तेरी मिट्टी में मिल जावा, गुल बन के मैं खिल जावा, इतनी सी है दिल की आरज़ू। तेरी नदियों में बह जावा, तेरे खेतों में लहरावा, इतनी सी है दिल की आरज़ू।
हॅलो.
नमस्कार, वैभव दादा बोलतो.
नमस्कार नमस्कार, बोला की.
नमस्कार. नाही, तुमचा तो व्हिडिओ बघितला मी.
हां हां.
अभिमान वाटला. म्हटलं चांगले, कारण कसं आहे, जीव धोक्यात घालून तुम्ही करताय शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी. आमच्यासारख्याचं कर्तव्य आहे, त्याबद्दल तुमचं धन्यवाद आणि आभार व्यक्त करणं. हा आहे, फक्त काळजी घेत जावा.
Okay okay, thank you thank you thank you.
कसं आहे, ते थोडं रिस्क पण असतंय, पण जे काय प्रोटेक्टिव्ह गोष्टी असतात त्या बरोबर घ्यायच्या आणि मग करत जावा, एवढंच म्हणणं आहे आमचं.
हो हो.
हा, कराल तुम्ही सेवा करतायच, पण आपला जीव धोक्यात घालून करत असताना जेवढं होऊन प्रोटेक्शन करता येईल तेवढं करत जावा.
Okay okay, thank you. Okay okay, thank you thank you.
हा, चालेल चालेल चालतंय. अभिनंदन.